इतिहासामध्ये डोकं गाडून घेऊन कबरींचं खोदकाम करण्याची स्पर्धा महाराष्ट्रात सुरू आहे, तर दुसरीकडे जगात काय चालू आहे, तर बाकीचे देश आकाशाशी स्पर्धा करत नवनवीन टप्पे आणि विक्रम करतायत. आज आपण कुठल्याही राजकीय विषयाची चर्चा करणार नाही आहोत, पण विज्ञान जगतातल्या एका अत्यंत प्रेरणादायी गोष्टीबद्दल बोलणार आहोत. या गोष्टीमध्ये धैर्याची कहाणी आहे, विज्ञाननिष्ठा म्हणजे काय असतं ते सांगणारी ही कहाणी आहे आणि देशांच्या सीमा विसरायला लावून मानवतावाद म्हणजे नेमकं काय असतं तो दाखवणारा हा क्षण आहे. तब्बल नऊ महिने अंतराळामध्ये राहिल्यानंतर अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचं या पृथ्वी तलावरती आगमन झालं आणि त्या क्षणाचा जो व्हिडिओ आहे, जो कॅमेऱ्यामध्ये टिपला गेला, तो देखील इतका सुंदर आहे. समुद्राच्या पाण्यावरती, फ्लोरिडाच्या किनाऱ्यावरती जेव्हा हे दोघं अवतरले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठीची जी तयारी होती, ज्याच्यामध्ये डॉल्फिनची सुद्धा एक टीम होती, त्याचा एक व्हिडिओ सुरुवातीला बघा तुम्ही आणि मग नंतर आपण या सगळ्या प्रवासाबद्दल बोलूया.
And splashdown, Crew nine back on Earth.
And SpaceX Freedom, splashdown. Good main release.
Copy splashdown. We see main chutes cut. Nick, Alex, Butch, Suni, on behalf of SpaceX, welcome home.
जवळपास तीनशे दिवस सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे अवकाशामध्ये या अंतराळयानामध्ये अडकलेले होते. तिथंच त्यांचा मुक्काम होता. खरं तर ते सुरुवातीला जेव्हा जाणार होते या बोईंग स्टारलायनर अंतराळयानातून, तेव्हा त्यांचा सुरुवातीचा टप्पा केवळ आठ दिवसांचा असणार होता. आठ दिवसामध्ये त्या पुन्हा परत येणं अपेक्षित होतं, पण आठ दिवसांचा हा टप्पा लांबला तो तब्बल तीनशे दिवसांपर्यंत. म्हणजे कल्पना करा की एखाद्या ठिकाणी आपण जर प्रमाणापेक्षा, अपेक्षित वेळेपेक्षा जास्त काळ अडकलो तर आपल्या मनाची अवस्था नेमकी काय होते आणि इतका काळ तिथं तगून राहण्याचं धैर्य आपल्या मनामध्ये आहे का? ते धैर्य, ते अतुल्य साहस दाखवत सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोघं या अंतराळयानामध्ये तब्बल नऊ महिने टिकून राहिले आणि आता ते पृथ्वीवरती देखील सुखरूप आलेले आहेत. म्हणजे तीनशे दिवस आकाशाशी झुंज देण्याचं काम हे लोक करत होते. आपल्याकडं मात्र तीनशे वर्ष जुन्या इतिहासाचं खोदकाम चालू आहे.
कबरी, हलाल की झटका मटण यासारखे धार्मिक उन्मादाचे मुद्दे केवळ आपल्या आजूबाजूला नव्हे तर अगदी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चर्चिले जात आहेत. या सगळ्या इतिहासामध्ये आपण मग्न आहोत आणि त्यावेळी जगाचं लक्ष मात्र कुठं आहे तर जगाचं लक्ष सगळ्या आकाशाकडं आहे. सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाच्या आहेत. त्यांचा जन्म जरी अमेरिकेतला असला तरी त्यांचे वडील दीपक पांड्या हे मूळचे गुजरातमधले आणि त्यामुळं साहजिक आहे की भारताशी कनेक्शन असल्यामुळं या सगळ्या गोष्टीमध्ये अनेक भारतीयांची देखील एक इमोशनल त्याच्याशी नाळ जोडली गेलेली आहे आणि त्यामुळं हा क्षण आपल्यासाठी सुद्धा खूप अभिमानाचा आहे.
Dragon had an on-time splashdown. Uh, looks like we're getting our next crew member here. That is none other than Suni Williams. Big smile, big waves. She, like her other crew members, now, uh, will be assisted onto the mobility aid.
And there we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
Definitely seems to be a theme among all recovery operations.
Absolutely. And of course, that leaves NASA astronaut Butch Wilmore inside Dragon in seat four. We are getting some views of him now as he egresses or exits the spacecraft.
Once again, some elation and cheers there from Butch Wilmore. As we mentioned before, returning to Earth from ha-, coming from a microgravity environment can wreak havoc on the body. So it is customary, uh, and just standard procedure for all of our long-term space residents to, uh, get assistance once they are back on board the recovery vessel.
Sunita Williams आणि बुच विल्मोर हे पाच जून दोन हजार चोवीसला बोईंग स्टारलायनर या अंतराळयानातून I S एसकडे रवाना झाले. ही मोहीम स्टारलायनरची पहिली मानवी चाचणी उड्डाण होती, ज्याचा उद्देश नवीन यानाची कार्यक्षमता तपासणे हा होता. सुरुवातीला आठ दिवसांचा प्रवास होता, परंतु यानामध्ये अनेक तांत्रिक बिघाड आढळले, ज्याच्यामध्ये हेलियमची गळती आणि थ्रस्टर्सच्या समस्यांचा समावेश होता. या अडचणीमुळं स्टारलायनर पृथ्वीवर सुरक्षित परत आणणं हे धोकादायक ठरलं आणि परिणामी नासानं त्यांना I S एसवरच ठेवण्याचा निर्णय घेतला आणि सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये रिकाम्या अवस्थेमध्ये ते स्टारलायनर अंतराळयान हे पृथ्वीवर परत पाठवण्यात आलेलं होतं.
आता I S एसवर नऊ महिने घालवताना सुनीता आणि बुच यांनी काही म्हणजे केवळ ते थांबले नाहीत तिथं, तर या काळामध्ये अनेक वैज्ञानिक प्रयोग आणि संशोधन कार्यामध्ये त्यांनी भाग घेतला. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणामध्ये संशोधन केलं, नवीन तंत्रज्ञानाची चाचणी घेतली आणि अंतराळ स्थानकाच्या देखभालीमध्ये देखील योगदान दिलं. याच्या आधीसुद्धा म्हणजे अगदी दोन हजार सहामध्ये जवळपास एकशे पंच्याण्णव दिवस आणि दोन हजार बारामध्ये एकशे सत्तावीस दिवस सुनीता विल्यम्स यांनी I S एसवर घालवलेले होते. आणि या मोहिमेच्या दरम्यान त्यांनी महिलांसाठी सर्वाधिक वेळा अवकाश विहार म्हणजे स्पेस वॉक करण्याचा विक्रम देखील नोंदवलेला आहे. म्हणजे इतक्या सलगपणे अंतराळयानामध्ये टिकून राहण्याचा, अवकाशामध्ये स्पेस स्टेशनमध्ये टिकून राहण्याचं काम त्यांनी केलं. सुनीता आणि बुच यांना परत आणण्यासाठी नासानं स्पेसएक्स कंपनीच्या सहकार्यानं योजना आखली. ही स्पेसएक्स कंपनी कोणाची आहे? तर जगातले सर्वात श्रीमंत उद्योगपती एलॉन मस्क यांची, जे वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत असतात. खरं तर ही पण याच्यातली एक वेगळी कहाणी आहे की या इतक्या मोठ्या अंतराळ मोहिमेमध्ये एखाद्या सरकारला एखाद्या खाजगी कंपनीची मदत घ्यावी लागते. म्हणजे खाजगीकरणाची व्याप्ती आता दिवसेंदिवस किती वाढत चाललेली आहे याचं सुद्धा उदाहरण या निमित्तानं स्पष्ट होतं. दोन हजार चोवीसमध्येच नंतर त्यांना परत आणण्यासाठीच्या मोहिमा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या होत्या, पण सप्टेंबरमध्ये वादळासारख्या हवामान अडचणीमुळं ती मोहीम पुढे ढकलली गेली आणि नंतर मग अगदी काल परवापर्यंत हे सगळं मोहीम आणि प्रयत्न जे आहेत ते त्याच्या संदर्भातले सुरू होते. नऊ महिने अंतराळात घालवल्यानंतर सुनीता आणि बुच यांच्या शरीरावर सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचा परिणाम झाला असण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांच्या मते पृथ्वीवर परतल्यानंतर त्यांना काही काळ चालणं कठीण होऊ शकतं. त्यांची हाडं आणि स्नायू कमकुवत झाले असण्याची शक्यता आहे. सोबतच रक्तदाब, हृदयाचं कार्य आणि डोक्यातील द्रवपदार्थांचा समतोल बिघडण्यासारख्या सुद्धा समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे त्यांना आता काही काळ क्वारंटाईनमध्ये ठेवलं जाईल वैद्यकीय देखरेखीखाली आणि नंतर त्यांची पुनर्वसनाची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होईल. खरं तर या सगळ्यामध्ये राजकारण सुद्धा झालेलं होतं. म्हणजे ज्यावेळी हे दोघे अंतराळयानामध्ये मोहिमेसाठी पोहोचले त्यावेळी अमेरिकेमध्ये बायडन यांचं सरकार होतं, पण बायडन यांचं सरकार या दोघांना नंतर परत आणू शकलेलं नव्हतं लगेच. त्याच्यामुळं अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हा सगळा मुद्दा जो आहे तो प्रचारामध्ये मुद्दा झालेला होता. डोनाल्ड ट्रम्प यांनी आश्वासन दिलेलं होतं की मी यांना परत आणेन आणि आज जेव्हा हे दोघं परत आले पृथ्वी तलावरती तेव्हा त्यांनी एक ट्विट पण केलेलं होतं किंवा एक सोशल माध्यमांच्या वरती प्रतिक्रिया पण दिली की प्रॉमिस मेड प्रॉमिस केप्ट, म्हणजे मी जे सांगितलं होतं ते करून दाखवलं. अर्थात बायडन यांनी प्रयत्न केलेले होते, पण ते वेगवेगळ्या कारणांमुळे त्याच्यामध्ये नासा आणि इतर काही वैज्ञानिक संस्था आहेत त्यांचीसुद्धा मदत घेण्यात आलेली होती. पण काही वेगळ्या कारणामुळे ते प्रयत्न जे आहेत ते पूर्णत्वास जाऊ शकलेले नव्हते. या दोघांना परत आणण्यासाठीची जी प्रक्रिया राबवली गेली ती देखील खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे स्पेसएक्सचं क्रू दहा हे यान जे आहे ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रॉकेटच्याद्वारे प्रक्षेपित झालं. स्पेसएक्सनं क्रू दहाचं यशस्वी प्रक्षेपण आणि सोळा मार्च रोजी त्याची I S एसची जोडणी सुनिश्चित केली, म्हणजे जिथं ते अडकलेले होते तिथे. त्याच्यानंतर एकोणीस मार्च रोजी सुनीता आणि बुच यांना ड्रॅगन कॅप्सूलद्वारे फ्लोरिडाच्या किनाऱ्यावरती समुद्रात यशस्वीपणे उतरवलं गेलं, ज्याला स्प्लॅश डाऊन असं म्हटलं जातं. आणि ज्या क्षणाला ते उतरले समुद्रामध्ये त्यावेळी नासाच्या त्या अंतराळ प्रयोगशाळेमधून जी काही कॉमेंट्री झाली ती सुद्धा अगदी ऐकण्यासारखी आहे. देशांच्या सीमा सगळ्या कोलमडून सुद्धा पडतात अशा एखाद्या घटनेमध्ये, कारण जे लोक तिथं आता सुनीता विल्यम्स आणि बुच जिथं अडकलेले होते तिथं त्यांना सोडवण्यासाठी गेलेले होते, त्याच्यामध्ये चार जणांचा समावेश आहे. त्यातला एक जण जपानचा आहे, एक जण रशियाचा आहे. सुनीता आणि बुच आल्यानंतर आता हे चौघे तिथं थांबणार आहेत. अर्थात इतका काळ म्हणजे नऊ महिन्यांचा काळ जरी जास्त वाटत असला तरी याच्यापेक्षा जास्त काळसुद्धा अंतराळवीर हे अवकाशामध्ये राहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये रशियन अंतराळवीर गेनादी पडाल्का यांचा विक्रम आहे आठशे अठ्ठ्याहत्तर दिवसांचा, म्हणजे जवळपास अडीच ते तीन वर्षापर्यंतचा हा कार्यकाळ होतो. म्हणजे विज्ञानामध्ये कुठलाही प्रयत्न जो आहे तो असा अपयशी म्हणता येत नाही, कारण प्रत्येक प्रयत्नामध्ये पुढच्या यशाचं एक बीज रोवलेलं असतं. आणि त्या दृष्टीनं जरी आठ दिवसांसाठी सुरुवातीला हे दोघं जाणार होते अवकाशामध्ये आणि त्यांना थांबावं लागलं काही बिघाडामुळं, तरीसुद्धा त्यांचा हा सगळा प्रवास जो आहे तो वाया गेला असं म्हणता येत नाही, कारण या सगळ्या प्रवासामध्ये काहीतरी नवीन गोष्टी त्या शिकतात आणि या सगळ्या संशोधनाचं महत्त्व जे आहे ते कदाचित पुढच्या मोहिमांसाठी सुद्धा उपयोगी ठरतं. आणि म्हणून हे त्यांचं काम जे आहे ते अपयशामध्ये गणलं जात नाही आणि म्हणूनच हा एक वैज्ञानिक क्षेत्रातला एक महत्त्वाचा टप्पा देखील म्हटला पाहिजे. समुद्राच्या त्या सगळ्या किनाऱ्यांवरती जेव्हा त्यांचं ते आगमन झालं, तो व्हिडिओ आजच्या दिवसातला खरोखर सुखद, प्रेरणादायी आणि अशा पद्धतीनं एक वेगळी कहाणी सांगणारा आहे. आपल्याकडं ज्यावेळी इतिहासामधलं सगळं संशोधन केलं जात आहे, औरंगजेबाच्या कबरीवरून वाद चालू आहेत आणि जुने जुने मुद्दे अगदी शोधून आपण उकरून काढतोय. अयोध्येमध्ये आता राम मंदिर झालेलं आहे असं वाटलं की आपण आता इतक्या दशकांचा हा सगळा संघर्षाचा काळ आपण विसरून वेगळ्या गोष्टींच्या वरती प्रयत्न लक्ष केंद्रित करू, पण ते झालेलं नाहीये. त्याच्याऐवजी नवीन मुद्दे आपण धार्मिक उन्मादासाठी शोधतोय. खरोखर ही चांगली गोष्ट आहे का याचा विचार करा आणि आपलं लक्ष हे आकाशाकडं असण्यापेक्षा जमिनीमध्ये अशा गोष्टी उकरण्यामध्ये लागलेलं आहे ते पण किती योग्य आहे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. अर्थात आपल्याकडं तुम्ही माहिती आहे की जेव्हा इस्रोची एखादी मोहीम मंगळयान असेल किंवा चांद्रयान असेल तेव्हा पंतप्रधान हे तिथं केंद्रस्थानी असतात, पंतप्रधानांच्या भोवती कॅमेरा फिरतो आणि अशा मोहिमांचं सगळं राजकीय श्रेय जे आहे ते राजकीय लोकांच्या नावे लावण्याचा प्रयत्न होतो. या केसमध्ये मात्र किमान अमेरिकेच्या त्या सगळ्या माध्यमांच्या वार्तांकनामध्ये मात्र झालेलं नाही आहे. हा देखील फरक जाता जाता लक्षात घ्यायला हवा. हा सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.